नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता मार्केटमध्ये पेरू ही जी लागवड आहे ती बऱ्यापैकी शेतकरी लागवड चांगल्या प्रकारे करत आहेत. त्यामध्ये ल कोणी लखनौ, तैवान, व्ही एन आर तर कोणी अजून काही इतर व्हरायटीचे सुद्धा लागवड करत आहे. आता ह्या पेरूंमध्ये जर आपण बघितलं तर हे वेगवेगळ्या जातींचं वेगवेगळं वैशिष्ट्य राहतं आहे आणि प्रत्येक शेतकरी आपल्या मार्केटला कोणता पेरू चालेल किंवा कोणत्या पेरूला डिमांड आहे त्यानुसार लागवड करत असतात. तर आज ना आज आपण ह्या व्हिडिओमध्ये असाच एका पेरूविषयी माहिती घेणार आहे. तो आपण त्याला तैवान पिंक किंवा सदाबहार पेरू म्हणतो. आता ही गाडी कोणत्या शेतकऱ्यांसाठी कोणत्या भागात चाललेली आहे आणि किती रोपं आणि कसं नियोजन आहे त्या शेतकऱ्यांचं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. तर मित्रांनो बघू शकतोय आपली आता आज ही जी गाडी लोडिंग करायची आहे ती श्री नांदेकर सर म्हणून आहेत आपले मोरगाव यवतमाळचे. तर त्यांच्यासाठी ही दोन हजार पेरू रोपांची लोडिंग करायचं चालू आहे. आता सर असताना आपले जुने कस्टमर आहेत, त्यांनी आपल्याकडून मागच्या वर्षी आंबा, नारळ इत्यादी बरेच रोपं घेतली होती. त्यानंतर आता यावर्षी त्यांनी जानेवारीमध्ये आपल्याकडं बुकिंग केलं होतं तैवान पिंक पेरू दोन हजार रोपं त्यांना लागवड करायची आहे. ही लावत असताना त्यांनी दोन सव्वा दोन एकराचं क्षेत्र निवडलेलं आहे. ट्रॅक्टरनं सरी टाकून ठेवलेली आहे दहा दहा फुटावर आणि रोप लावत असताना ते पाच पाच फुटावर याची लागवड करणार आहेत. आता तैवान पिंक म्हटलं तर त्याच्या नावामध्येच पिंक गुलाबी हा आहे, याच्यामध्ये फिक्कट गुलाबी कलरचा पेरू येतो. हा खायला गोड असतो, सपक असा काही त्याच्यामध्ये येत नाही. आपण खत पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलं तर पेरूची साईज आपल्याला साडेपाचशे ते सातशे ग्रॅमपर्यंत जाते आणि स लोकल मार्केट तसेच एक्सपोर्टला चालणारी ही क्वालिटी आहे. आपल्याला फोम लावला तर एक्सपोर्ट क्वालिटी तयार होते. विदाऊट फोम हा लोकल मार्केटला आपण विकू शकतोय. पाचशे ते साडेसातशे ग्रॅम फळ होतं आहे. दहा बाय पाचवर एकरी हजार एक रोपं, साडेनऊशे हजार रोपं बसतात. आणि आता बघू शकतो आपण याला आत्ताच कळी बघू शकतो आपण, कळीसुद्धा चालू झालेली आहे. जनरली सहा महिने ते आठ महिन्याचं रोप आहे, लावल्यानंतर सहा महिने वर्षभरातच आपल्याला याला उत्पादन घेता येते. रोप लावल्यानंतर शेंडा खुडायचा आहे, बगलफांद्या येतात. बगलफांद्या ज्यावेळेस दीड दोन फूट उंची होत्या त्यानंतर आपल्याला रिकटिंग करायचं असतं. आता हे सर्व खत पाणी छाटणी फवारणीचं जे नियोजन आहे ते आपण शेतकऱ्यांना वेळोवेळी देत असतोय. बाग लावण्यापूर्वी आणि लावल्यानंतर शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्टमध्ये राहायचं आहे. खत पाणी व्यवस्थित मिळालं की झाडांची वाढ होते आणि आपल्याला उत्पादन मिळायला चांगली मदत होते.
तर अशा पद्धतीनं हे नांदेकर सरांचं मोरगाव यवतमाळसाठी जे लोडिंग चालू आहे ते आपण आता बघितलं. आता आपण जिथून रोपं सिलेक्ट केली जात आहेत तिथं थोडंसं बघूया की आपलं कामगार वर्ग जो आहे तो कशा प्रकारे रोपं सिलेक्ट करून रोपं भरली जातात. आता इथं स्वतः सर नाहीत, सर आता आपले दोन वर्ष झालं कस्टमर असले तरी सरांनी आपल्याला बघितलं नाही, आपण सरांना बघितलेलं नसतंय. ऑनलाईन व्यवहार असतो, पण आपण स्वतः इथं उभं राहून अशा प्रकारे आता आमच्या नर्सरीचे शिवम हरगुडे येत आहेत, हे आता इथं रोपं मोजून भरत असतात. आमच्या गाडीचे चालक मालक ड्रायव्हर साहेब आहेत. नमस्कार ड्रायव्हर साहेब. हे आता लाँग रूटसाठी पळणारे मेंबर आहेत, हजार दोन हजार किलोमीटर म्हटलं तरी दिवसात मारतात ते. आणि अशा पद्धतीनं हे बघू शकतो आपण, सॉर्टिंग करून रोपं भरलेली आहेत. खराब रोप बाजूला काढलं जातं, सिलेक्टेड रोपं भरली जातात.
गोसावीच आहे ते.
अशा पद्धतीनं बघू शकतो आपण रोपांची क्वालिटी.
हो हो, मी करतो की मी मी शेप टाकला की ते करेल. एक पा पाच मिनिटं. कुठे कुठे लक्ष द्यायचं?
अशा पद्धतीनं ही रोपं आहेत, बघू शकतोय. तैवान पिंक पेरू आत्ता लेटेस्टमध्ये चांगली चालणारी व्हरायटी म्हटलं तर तैवान पिंक आहे, बघू शकतो आपण.
तुम्हाला पाट्या तिकडे ॲडमिशन तिकडे.
आता तैवान पिंकसोबतच आपल्याकडं लखनौ आहे. आता काल आपण जो व्हिडिओ बघितलेला त्यामध्ये लखनौ आणि व्ही एन आरची रोपं आपण बघितली होती. आता त्याचबरोबर आपल्याकडे इथंसुद्धा व्ही एन आर आपण ठेवलेला आहे, त्याच लॉटमधला खाली बघू शकतो हा व्ही एन आर रोप आहेत, पाचर कलमाची रोपं आहेत. अशा पद्धतीनं आपल्याकडे इतर सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. आता ही जांभळ आहे, कोकण बहाडोली बघू शकतो आपण, याचीसुद्धा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. डेली आपले असे व्हिडिओ येत असतात. आता सीझन चालू झाल्यामुळं आपल्याला लोडिंग लोडिंगचे व्हिडिओ बा पाहायला मिळतात. हेच आपण जर ऑफ सीझनमध्ये थोडं म्हटलं तर लोडिंग कमी आणि आपल्याला बॅगिंग, रिबॅगिंग, ग्राफ्टिंग याचे व्हिडिओसुद्धा पाहायला मिळतात. त्यामुळे शेतकऱ्यांना खात्री येते की रोपं आपण स्वतः तयार करतोय आणि गॅरंटेड रोप देत असतो. हा सफेदा पेरू आहे, अलाहाबाद सफेदा, सुरुवातीची व्हरायटी. पांढरा पेरू येतो लखनौसारखा, साईज थोडी कमी राहत्या पण ग्लेजिंग चांगलं असतं याला. तर ही पण व्हरायटी बरेच शेतकरी लावत असतात. आता महाबळेश्वरसारख्या पर्यटन ठिकाण जे आहे तिथं हा पेरू जास्त चालतो. आता ही नर्सरी आपली कोल्हापूर जिल्ह्यातील शावडे तालुक्यात मलकापूर या गावी आहे. पस्तीस एकरात चाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे, शासन मान्यता आहे, अनुदानपात्र नर्सरी आहे. तरी शेतकऱ्यांनी कोणत्या प्रकारची लागवड करायची असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन मिळतंय.
तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.